महाराष्ट्राची दुसरी पंढरी ओळखल्या जाणाऱ्या तसेच संत शिरोमणी नामदेव महाराज यांची जन्मभूमी असलेल्या हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव येथे आज हजारो भाविकांनी संत नामदेव महाराजांचे दर्शन घेतले. यावेळी नरसी नामदेव ट्रस्टकडून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले, ज्यामध्ये अनेक भाविकांनी रक्तदान करून संत नामदेव यांच्या चरणी सेवा अर्पण केली. याबद्दल नरसी नामदेव ट्रस्टचे विश्वस्त श्री सारडा यांच्याशी आमच्या प्रतिनिधीने संवाद साधला.
जेवढे काही या आपल्या भागातले, विदर्भातले जेवढे काही जे भाविक येतात या ठिकाणी, त्यांची या ठिकाणी फराळाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि पाण्या पावसाचे दिवस असल्यामुळं आज जवळपास 30 ते 40 हजार स्क्वेअर फूटचा भव्य असा वॉटरप्रूफ असा इथे मंडप केलेला आहे. आणि आज या ठिकाणी जवळपास 1 लाख लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. आणि संत नामदेव महाराज संस्थाच्या वतीनं आम्ही पूर्ण विश्वस्तांनी या ठिकाणी त्यांची पुरेपूर सगळ्या गोष्टीची आपण या ठिकाणी सोय केलेली आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगू शकतो. आरोग्य शिबिरसुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. आणि बरंच काही वारकरी संप्रदायाचे जे काही जे लोक येतात त्यांना सुद्धा या ठिकाणी भजन कीर्तनाचा खूप मोठ्या प्रमाणात असा या ठिकाणी कार्यक्रम होत असतो.
नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, या संत शिरोमणी नामदेव महाराज यांची जन्मभूमी ही संत नरसी नामदेव. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकले नाही काही कारणास्तव, ते सर्व भाविक या ठिकाणी विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणाहून लाखोच्या संख्येने आज आषाढी एकादशीसाठी या ठिकाणी येत असतात. संत नामदेवांची ही पावनभूमी आणि या भूमीमध्ये वारकरी संप्रदायाचा पाया रचलेला आहे. त्यामुळे या पावनभूमीचं माथं टेकण्यासाठी सर्व भाविक मनोभावे या ठिकाणी येतात. संस्थेच्या वतीनं अत्यंत चोख व्यवस्था सर्व भाविकांची केलेली आहे. प्रचंड मोठा सभामंडप, जागोजागी पाण्याची व्यवस्था आणि जागोजागी फराळांची व्यवस्था, ही सगळी व्यवस्था संस्थान आणि संस्थांवर प्रेम करणाऱ्या सर्व भाविकांनी केलेली आहे. प्रचंड मोठा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे आणि अतिशय भक्तीच्या रंगामध्ये तल्लीन होऊन भाविक सकाळी 4 वाजल्यापासून इथं रांगा लावून उभे आहेत आणि सर्व व्यवस्था आज वरुण राजाने सुद्धा साथ दिलेली आहे. त्यामुळं सगळं काही आनंदमय वातावरण या ठिकाणी आहे.
यावेळी हजारोंच्या संख्येने आलेल्या भाविकांच्या फराळाची व्यवस्था करण्यात आली. तसेच हिंगोली पोलीस प्रशासनाच्या वतीने नरसी येथे मुख्य मार्गापासून ते मंदिरापर्यंत पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याबाबत हिंगोली अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी नरसी नामदेव येथे भेट दिली. यावेळी माननीय पाटील मॅडम यांनी संत नामदेव यांचे दर्शन घेतले. त्यानंतर पोलीस बंदोबस्ताची त्यांनी पाहणी केली.
मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.
मॅडम, आज एकादशी निमित्त इथे ही दुसरी पंढरी ओळखली जाणारी संत नामदेव यांची जन्मभूमी आज नरसी नामदेव इथे आपण आलेले आहेत. काय बंदोबस्त आहे एकूण आणि कशी व्यवस्था आहे त्याबद्दल आम्हाला काय माहिती?
संत नामदेव महाराज यांची जन्मभूमी असलेल्या नरसी नामदेव इथे आज आषाढी एकादशी निमित्त भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनाला येतात. त्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. एक DYSP, 3 अधिकारी, त्यानंतर एक जवळपास 50 कर्मचारी आणि 50 होमगार्ड असा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आणि भक्तांच्या येण्या जाण्यासाठी पार्किंगची व्यवस्था, त्यानंतर वॉटरप्रूफ इथे शेड पण तयार केलेले आहेत. आणि सकाळी जवळपास 5 वाजल्यापासून दर्शन सुरू झालेलं आहे आणि आतापर्यंत जवळपास 5 ते 6 हजार भाविकांनी दर्शन घेतलेले आहे आणि सर्व बंदोबस्त शांततेत सुरू आहे.
आगामी 15 दिवसानंतर परतवारी ही इथे होते आणि त्यावेळेला मोठ्या संख्येने इथे जे आहे जनसमुदाय, वारकरी इथे संप्रदाय फार मोठ्या प्रमाणात, त्यावेळेला काय बंदोबस्त असणार आहे?
आता 15 दिवसानंतर जी परतवारी म्हणजे पंढरपूरहून जे गेलेले भाविक आहेत ते दर्शनासाठी परत इथे येतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे गर्दी असते. त्यासाठी पण आम्ही पुरेसा बंदोबस्त लावण्यात येणार आहे आणि त्यासाठी पण सर्व व्यवस्थित बंदोबस्ताचं आमचं प्लॅनिंग झालेलं आहे. त्याप्रमाणे बंदोबस्त ठेवण्यात येईल.